सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंधर्वनगरी नवरत्न अपार्टमेंटच्या नवीन इमारतीमध्ये एका आठ वर्षीय मतिमंद मुलाचा संशयितरित्या मृतदेह आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. आज दिनांक वीस जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता परिमंडळ दोनच्या उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार ओम सुरेश दुधाट वय आठ, राहणार गंधर्वनगरी श्री बालाजी मंदिराजवळ हा मुलगा काल दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी राहत्या घरातून अचानक हरवला. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो मिळून आला नाही. रात्री उशिरा त्याचा मृतदेह गंधर्वनगरी येथील नवरत्न अपार्टमेंटच्या इमारतीच्या डगमध्ये सापडला. त्याच्या पाठीमागील बरगड्या तुटलेल्या अवस्थेत होत्या. त्यावरून त्याला उंचावरून फेकले असावे असा संशय व्यक्त होत आहे. तसेच ओमवर अनैसर्गिक अत्याचार झाल्याचे वैद्यकीय तपासणीत उघड झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. ओम याचा खून अज्ञात इसमाने केला असून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
काय तपासात समोर आलं?
अ, उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे. सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता. अ, बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे A D R दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे. उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत.
आरोपीचं
नाही, अजून असं तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं नाही आहे. तपास सध्या पूर्णपणे प्राथमिक स्वरूपामध्ये आहे.
कोणाला ताब्यात घेतलंय काय प्रकार?
आरोपी कोण होते?
संशय कोणावर आहे?
आरोपी कोण इथलेच म्हणजे त्यांच्या सोबतचे होते किंवा काय?
नाही, अजून त्या बाबतीमध्ये काही तपास पुढे आलेला नाही आहे. आता तपास फक्त प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. आम्ही पी एम रिपोर्ट प्राप्त केल्यानुसार नंतर आम्हाला ही घटना घडलेली आहे आणि आम्ही टीम रवाना केलेली आहे.
ताब्यात घेतलं मॅडम कोणाला?
पीडित मुलगा पीडित मुलगा स्पेशल चाइल्ड वगैरे आहेत का असं काही?
ताब्यात वगैरे घेतलं कोणाला?
नाही, जो मुलगा आहे तो मूक आणि बधीर असल्याबाबतची माहिती समोर येते आहे. त्याबाबत आम्ही त्याचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा हे या ठिकाणी प्राप्त करत आहोत.
मॅडम, तो घरातून काही गायब होता का? कधी गायब झाला होता?
नाही, गायब नव्हता झालेला घरातून.
Okay, yes, thank you madam.
Madam, हे मजूर लोक आहेत म्हणजे नेमकं
आरोपी अटक आहे.
हां, ह्या कन्स्ट्रक्शन साईटवरती मजुराचं काम ते या ठिकाणी करत आहेत.
फॅमिली बॅकग्राऊंड कुठल्या गावाचे?
तो मुलगा इथेच राहायचा का मॅडम? याच बिल याच बिल्डिंग.
मुलं इथंच, त्याचे आई वडील त्याचा आणि तो मुलगा आणि त्याचा एक भाऊ पण आहे, तो इथं या ठिकाणी राहत होता.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.